तर वीराचा ना अजून एक ड्रेस आला होता, म्हणजे सपना मावशीने घेतलाय रक्षाबंधनसाठी.
वीराची मजा आहे.
वीराची म्हणजे आहे मग एवढे तीन तीन मावशी आहे, एवढे ड्रेस रक्षाबंधनला तीन ड्रेस आले, एक टेडी, म्हणजे चार गिफ्ट आले वीराला.
वीराची रक्षाबंधन.
आणि वरून मी एक्स्ट्रा घेतलेले ड्रेस, मी दोन तीन ऑर्डर केले.
अयो, याच्यात तर लय फुलं बिलं.
हा ना, बेल्ट बिल्ट लय छान आहे.
अरे बापरे, पिशव्या दिले की काय दिले पॅकेजिंग? वा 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 वा, वापरून टाकायचं ना.
याच्यातला सेम ब्लॅक कलरचा टॉप होता म्हणून मी असा कलर घेतला तिला.
विरूला काय आलं बापरे. पाय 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 पाय
अयो,
वीरा तुझा ड्रेस बघ ना, हे बघ.
पाय.
हे बघ जरा.
खुशी, लगेच खुशी.
खुशी देखो चेहरे पे खुशी, खुशी देखो खुशी.
वाव, दाखव ग, दाखव ग, दाखव इकडं बघ.
परी मम्मीला दाखव, मम्मीला, मम्मीला, मम्मीला दाखव ना बाबू, मम्मीला.
लगेच लाजली कॅमेऱ्याला, रुसली.
चल चल तिकडे ये.
अगं अगं पळू नको, पुढं पाय, पुढं पाय, रुसू नको.
पळाली बरं का ती. वीरा,
इकडे कोणीच नाही
धर.
ए वीरा,
बाहेर.
त्या गोणी पोरगी.
वीरा बाहेर कोणच नाही का?
हे पण जीन्स आहे,
हा मग जीन्सच आहे ना, नाही स्कर्ट आहे वाटतं ना.
वीरा,
स्कर्टचं जीन्स आहे.
किती छान ना.
धर हाय इथं धर.
वीरा इकडे.
कमरेत हे होईल का?
नाही लूज आहे, सॉफ्ट आहे.
काय छान जीन्स आले. हे जीन्स म्हणते स्कर्ट आलाय जीन्स.
पडन बिडन बरं का.
तिला तिला हे स्कर्ट.
वीरू पाल आली, पाळ पाळ लवकर,
ए ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टर ट्रॅक्टर. प प प प प प प.
पाल आली, पळ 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 पळ. काय नाही घाबरत ती पालीला बोलला.
ए
इकडे गेली ती.
रुसली लगेच, लोळा ती परचीवर. असली असली हसली पोरगी, हसली पोरगी. पप्पांनी तिला नेला नाही ना म्हणून रुसली होती. पप्पा आताच गावात जाऊन आले, पप्पा बाबाचा डबा देऊन वीराच्या,
बघू बघू चल.
मग वीरा रुसली.
लय डेंजर झाली आता.
काय छान स्कर्ट आहे ना, किती छान आलाय, मस्त ड्रेस आहे.
हा ना.
खुशाल फेकून दिलं पूर्ण खाली वाट्याच्या.
मग वीरा बघ तुझा ड्रेस किती छान आहे, डोक्याला बेल्ट.
तो लय भारी करते.
मकडला मकडला
सुंदर
इकडे बाय, इकडे इकडे.
लय मकडा ती.
सुंदर सुंदर अय्या छान छान छान.
एकदा एक कमेंट आली ती, मकडा ती म्हणजे काय, म्हणजे असं नाही का स्वतः आनंदी, स्वतःला जास्त
आनंदी होती.
काय आनंद झाला असं.
आमच्या भाषेत म्हणते त्याला मकडती. <laughs> मकडूबाई.
नाही, थोडं त्याला वेगळा शब्द आहे इंग्लिशमध्ये.
हा काय तरी वेगळंच आहे पण आपण ॲटिट्यूड ना.
इंग्लिशमध्ये त्याला हे असं, हा ॲटिट्यूड.
तर इथे ना मी केस विंचरत होते आणि खूप बघितला तर एवढा जास्त हेअरफॉल व्हायला लागला. तर म्हटलं आता यावरती काय सोल्युशन करावे. इतके जास्त केस गळालेले बघून ना खूप टेन्शन आलं. इतके केस तुटत आहे आणि गळत आहे तर, आणि केसांची गळती पण थांबे ना आणि केस वाढायचे पण थांबले होते. तर म्हटलं यावरती काय सोल्युशन करूया. तर त्यातच इतक्यात एक आयडिया सुचली.
याच्या आधी मी मामाअर्थचा rosemary anti hair fall shampoo वापरत होते, त्याने माझे केस गळायचे खूप चांगल्या प्रकारे थांबले होते. आणि त्यासोबतच मामाअर्थचा रोजमेरी अँटी हेअरफॉल कंडिशनरसुद्धा यूज करायला सुरुवात केलं, तर याने आपले 93% हेअरफॉल कमी व्हायला मदत होते. आणि reduces hair fall loss breakages, म्हणजे जे आपले केस तुटतात, हेअर लॉस होतो, ते बऱ्यापैकी कमी व्हायला मदत होते. मेड सेफ आहे, डर्मॅटॉलॉजी टेस्टेड आहे आणि फॉर ऑल हेअर टाईप्सला सूट होणारं प्रॉडक्ट आहे. आणि याच्यापासून आपल्याला नॅचरली स्ट्रॉंगर हेअर मिळतात आणि त्याच्यामध्ये विथ नॅचरल गुडनेस रोजमेरी आणि मेथीदाणा असल्यामुळे आपले हेअरफॉल बऱ्यापैकी कमी होऊन, डॅन्ड्रफ नष्ट होऊन, केसांचं तुटणंसुद्धा बंद होतं आणि केस वाढायलासुद्धा मदत होते. तर याच्यामध्ये रोजमेरी आणि मेथीदाण्याचे गुडनेस असल्यामुळे आपल्याला नॅचरली हेअर स्ट्रॉंग मिळतात. मेड सेफ आहे आणि याच्यापासून आपल्याला कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही, कारण की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे हार्मफुल केमिकल वापरलेले नाही. आणि त्यामध्ये रोजमेरी असल्यामुळे आपल्या स्काल्पचं ब्लड सर्क्युलेशन चांगल्या प्रकारे होऊन आपले केस चांगले स्ट्रेंथ होतात आणि चांगले स्ट्रॉंग व्हायला मदत होते. केसांची वाढ दुप्पट व्हायला लागते, म्हणजे चांगले जे केस गळतात ना, केसांची गळती थांबून लवकर वाढायला सुरुवात होते. त्यानंतर इथे ना मी यूज करत आहे मामाअर्थचं rosemary anti hair fall conditioner. याच्यामध्ये पण आपल्याला रोजमेरी आणि मेथीदाणा असल्यामुळे आपले हेअर स्ट्रॉंग होते, हेअर लॉस थांबतो आणि मेडसेफ आहे, डर्मॅटॉलॉजी टेस्टेड आहे आणि फॉर ऑल हेअर टाईपला सूट होणारं प्रॉडक्ट आहे आणि केस दाट व्हायला मदत होते. आणि जर तुम्हाला हे प्रॉडक्ट खरेदी करायचं असेल तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट्समध्ये दिलेली राहील, तेथून तुम्ही खरेदीसुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला 20 टक्क्यांची सूट पाहिजे असेल तर तुम्ही तिथे माझा कोड यूज करा ASHWINID2025, तर तुम्हाला मामाअर्थच्या वेबसाईटवरती आणि ॲपवरती 20 टक्क्यांची सूटसुद्धा मिळून जाईल. तसेच हे प्रॉडक्ट तुम्हाला Amazon, Nykaa, Flipkart, Purplle, Myntra आणि आपल्या जवळच्या स्टोअर्समध्ये सुद्धा अवेलेबल राहील. आणि जर तुमच्या जवळ कोणतेही मामाअर्थचे स्टोअर किंवा स्पॉट असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि प्रॉडक्टसुद्धा टॅग केलेले राहील. काही कमेंट्स आल्या, म्हणजे मी एक गाडीवर व्हिडिओ बनवला होता ना, जुनी गाडी कितीला विकली, नवी नवी गाडी कितीला घेतली, त्या व्हिडिओ खाली ना कमेंट्स आल्या की सुरेखा ताईला गाडी द्यायची ना, तुमची लक्ष्मी होती तर मग गाडी पण घरातच राहिली असते असं. पण म्हणजे सुरेखा ताईंना त्यांना तर माहितीच होती आता आम्हाला नवी गाडी घ्यायची आणि ही विकायची. म्हणजे आता आपल्या फॅमिलीत तर सगळ्यांना आपण सांगतोच, पूर्ण फॅमिलीत आमचं माहीतच होतं गाडी घ्यायची, कारण ती आधी बुक पण केली होती. त्याच्यानंतर आधी आजीचं असं झाल्यामुळं मग ती गाडी आम्ही आणली नाही, तशीच ठेवली आणि मग नंतर मुहूर्तावर आणली पुन्हा. फॅमिलीतल्या म्हणजे आमच्या आमच्या घरच्या फॅमिलीतल्या, म्हणजे मिस्टरांची फॅमिली, माझी फॅमिली, माहेरची सासरची, दोन्हीकडं माहीत होतं गाडी विकायची, हे सगळीकडं माहीत होतं. फक्त मिस्टरांच्या फ्रेंड सर्कलमध्ये नव्हतं माहिती आणि किंवा असे ओळखीचे असतात ना तर नव्हते, त्यांना नव्हतं माहिती. तर मग विकल्याच्या नंतर त्यांनी फोन केले मिस्टरांना, आम्हाला सांगायचं ना, आम्ही घेतली असती. तर सुरेखा ताईला ना ऑलरेडी म्हणजे त्यांना गाडी घ्यायची आहे, पण त्यांना सध्या आत्ता लगेच गाडी घ्यायची नाही, म्हणजे आत्ता लगेच त्यांना गाडी घ्यायची नव्हती. तर त्याच्यामुळं मग आणि कसं ज्याची त्याची इच्छा असते कोणती गाडी घ्यायची कोणती नाही घ्यायची, आणि आपण समोरच्याला फोर्स नाही करू शकत ना तुम्ही हीच घ्या म्हणून.
पण त्यांना गाडीच नव्हती घ्यायची त्याच्यामुळं, नाही तर त्यांना जर घ्यायची असती ना आम्ही नक्की त्यांना दिली असती गाडी. गाडी द्यायचा काहीच प्रॉब्लेम नाही. आणि प्रियंकाला तर नवीच घ्यायची, ती म्हणली, मी तिला म्हणले होते, प्रियंकाला सजेस्ट केलं, म्हणलं तुला घ्यायची असेल तर घेऊन टाक, पण ती म्हणली नाही आम्हाला नवीच गाडी घ्यायची आहे. त्याच्यानंतर सपनाकडं तर गाडीचं आहे, फक्त सुरेखा ताईचा विषय होता कमेंटमध्ये, तर ती म्हणली आता सध्या आम्हाला नाही घ्यायची. आणि ज्याचं त्याची चॉईस असते शेवटी कोणती गाडी घ्यायची कोणती नाही घ्यायची, नवीन घ्यायची जुनी घ्यायची, तर त्याच्यामुळं मग सुरेखा ताईला ती गाडी नाही दिली. आणि त्यानंतर एक कमेंट्स होती की अश्विनी तू घातलेले हे रत्नावर, कारण आहे ना हे लगेच दिसून येतं हातामध्ये माझ्या, मोठा आहे रत्न तो, फिरोजा रत्न आहे आणि एक गोमेद रत्न आहे, त्याच्यावरती मी बनवलेला आहे आधी व्हिडिओ. पण त्या दिवशी कमेंट्स आली की मी तिला सांगितलं पण कमेंट्समध्ये फिरोजा आहे, पण ती म्हणली थोडीशी माहिती दे. तर हा रत्न आहे ना मी सोनाराच्या दुकानात घेतलेला आहे. म्हणजे थोडक्यात हा रत्न आहे ना फिरोजा रत्न गोमेद रत्न सक्सेससाठी आहे, तर मी सक्सेससाठीच म्हणून घातलेला आहे. आणि तो कोणत्या पण सोनाराच्या दुकानात मिळून जाईल. म्हणजे तुमच्याकडे PNG jewellers असतील ना तर त्यांच्याकडे राहतातच रत्न. आणि आपण दुसरीकडे जर रत्न घेतले ना तर खरं सांगते खोटे रत्न राहतात, मग त्याचा रिझल्ट आपल्याला होत नाही. जे रिझल्ट आपल्याला भेटला नाही तर सगळ्यांना वाटतं रत्नाचं काय खरं हे ते. तर ओरिजिनल जर रत्न घेतला ना आपण सोनाराच्या दुकानातून किंवा ओळखीच्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता, पण रत्न ओरिजिनल पाहिजे तर त्याचा असर होतो आपल्याला, नाही तर असर होत नाही रत्नांचा. आणि काही काही रत्न तर 50-60 हजारापर्यंतचे पण आहे, म्हणजे फिरोजा कमी आहे, गोमेद पण कमी आहे, पण काही दुसरे रत्न आहे ना ते 50-60 हजार लाखापर्यंत पण आहे. पण मग ज्याच्या त्याच्या राशीनुसार पण घातलेलं चांगलं असतं. कोणता पण रत्न कोणी घातला ना तर त्याचं पण फळ भेटत नाही. म्हणजे आता काही म्हणतात अश्विनींनी फिरोजा घातला, फिरोजा रत्न घालू शकतं कोणी पण, गोमेद पण घालू शकतं, पण काहींना गोमेद नाही चालत, ज्यांना राहून असतो असं पण असतं वाटतं. तर त्याच्यामुळे ना राशीनुसार रत्न घालायचा असतो. आणि थोडे दिवस बघायचं रत्नाचं, 5-6 महिने बघायचं आपल्याला असर होतो का नाही होत, किंवा आपल्यासोबत ना काय घडतं रत्न घातल्यावर, म्हणजे चांगलं घडतं का वाईट घडतं. आपल्याला वाटतंच ना हा रत्न घातल्यापासून माझ्यासोबत हे चांगलं झालं ते चांगलं झालं, किंवा असं वाटतं रत्न घातल्यापासून हे माझ्याशी काहीच चांगलं होत नाही असं वाटतं ना, तर समजायचं आपल्याला सूट झाला किंवा नाही झाला. आधी थोडा विचार करूनच घ्यायचा, कारण की स्वस्त रत्न नसतात, महागच असतात आणि महाग रत्न आणले तरच फायदा होतो, स्वस्त डुप्लिकेट पण असतात. मी जर तुम्ही माझं जसे चॅनल बघत असेल ना तसं माझ्याकडे गोमेद रत्न तर आहेच आणि फिरोजा आहे. पण काय करायचं असतं माहिती का, रत्न सारखं घातलं ना तर ते चेंजेस पण करायचे असतात. मी खूप वेळेस हा गोमेद रत्न चेंज केला आहे, म्हणजे जवळजवळ माझा हा चौथा रत्न असेल आत्ता जसपासून मी घालायला स्टार्ट केलं ना. मध्ये मध्ये मी फिरोजा काढून ठेवलेला होता पण पुन्हा घातला आणि चेंज आता बरेच दिवस झाले मला हा घालून, तर मी चेंज करायला पाहिजे, पण मी नाही केला अजून. का तरी नाही तर कोळपेवाडीत भेटत नाही ओरिजिनल रत्न. आणि संगमनेरला कसं जेव्हा वाटेल तेव्हा मी जायचे दुकानात घेऊन टाकायचे. आणि त्याचं कसं असतं, वार असतो, म्हणजे हा रत्न ह्या वारी घ्यायचा असतो. समजा गोमेद शनिवारी किंवा फिरोजा शुक्रवारी घालायचा असतो, गुरुवार किंवा शुक्रवार, असे त्यांचे वार असतात.
तर मग संगमनेरला होतं, तर मग मला जेव्हा मनात येईल पटकन जायचं. आणि इकडे कोळपेवाडीला असल्यानंतर कसं इथं भेटत नाही आणि आपण संगमनेरला असं कामानिमित्त जातो, असं ठरवून तर जात नाही, तर त्याच्यामुळं घेणं होत नाही माझं. जर तुम्हाला घ्यायचं असेल रत्नांना तर नक्की घ्या, पण राशीनुसार बघून घाला किंवा तुम्हाला घेतल्याच्या नंतर सूट होतो का नाही ते पण बघा. आणि रत्नांचा खरंच असर असतो, म्हणजे मी स्वतः अनुभवलेला आहे, मला तर झालेलाच आहे माझ्या लाईफमध्ये रत्नांचा असर. फक्त तो आपल्याला सूट झाला पाहिजे, म्हणजे आपल्या राशीला सूट झाला पाहिजे. किंवा आणि आपण म्हणतो ना रत्न घालून काय होतं का, पैसा हा कमवायला लागतो, तर रत्न घातल्यानंतर ना आपण त्या आपोआप त्या दिशेला वळतो, आपोआप आपल्याला काम करू असं वाटतं, एनर्जेटिक होतो आपण, आपल्याला असं स्ट्रगल करावं वाटतो, ह्या गोष्टी आपोआप होतात.